नरेश जोशी यांनी उद्योजक म्हणून त्यांचा चेहरा सर्वांसमोर आणला असला तरी त्यांचे नक्की उद्योग कोणते ते आजवर कोणालाही समजलं नाही. पण त्यांचा एक व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाला. नरेश जोशी यांच्याकडे असलेल्या बोगस डेप्युटी कलेक्टरच्या आयडीने ते काम करतो असं सांगून लोकांकडून पैसे उकळतात आणि फसवतात असा लेखी तक्रार अर्ज थेट आप्पा बारणे यांनी दिलेला आहे. नरेश जोशी यांच्याकडे असलेलं खोटं बनावट I D card ते लोकांना दाखवून अनेक नागरिकांना त्यांनी फसवणुकीला बळी पाडले. नागरिकांची शासन दरबारी असलेली कामं करून देण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण केली असून सामान्य नागरिक आणि शेतकरी त्यात फसले आहेत असं सुद्धा तक्रार अर्जात आप्पा बारणे यांनी म्हटलंय. स्थानिक वृत्तपत्रांना माहिती देऊन त्विशा एअरलाइन्स काढणार असल्याचं नरेश जोशी यांनी म्हटलंय. त्यानुसार एअरलाइन्स कंपनीच्या उद्घाटनासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि इंग्लंडचे प्रधानमंत्री ऋषी सुनक यांच्यासह भारताचे पंतप्रधान narendra modi येणार असल्याची माहिती नरेश जोशी सर्वांना देत होते. पण आजतागायत त्या एअरलाइन्सचं कोणतंही उद्घाटन न झाल्यानं पंतप्रधान narendra modi यांचं नाव वापरून नरेश जोशी हे सर्वांची फसवणूक करत आहेत. याशिवाय नरेश जोशी हे सामान्य जनतेमध्ये मी रक्षा मंत्रालयाचा अधिकारी आहे असं सांगतात. त्यातून मोठे फसवणुकीचे व्यवहार नरेश जोशी हे त्यांची पत्नी माधवी जोशी यांच्यासह करत असल्यानं त्यांची चौकशी करण्यात यावी असं पत्र थेट मुख्यमंत्री eknath shinde यांना आप्पा बारणे यांनी लिहिलंय. दरम्यान पोलीस प्रशासनानं चौकशीसाठी नरेश जोशी यांना बोलावलं असता ते गैरहजर राहिले. दोन हजार पाच साली आलेल्या बंटी बबली पिक्चरप्रमाणेच नरेश जोशी आणि माधवी जोशी हे खोटा मुखवटा लावून जनतेची मोठी फसवणूक करून पसार होण्याच्या मार्गावर आहेत का, ह्या प्रश्नाचं उत्तर येत्या काळात नक्कीच मिळेल. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.